जालन्यात महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जाहीर पाठिंबा दिला असून राज्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेची कोणासोबत आघाडी नाही किंवा युती नाही, मात्र Jalna लोकसभेत स्थानिक पातळीवर स्वाभिमानीने महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यामुळे दानवेंसमोर नवे राजकीय आवाहन उभे राहिले आहे. दरम्यान शेतकरी हितासाठीच आपण महाविकास आघाडीला पाठिंबा देत असल्याचे स्वाभिमानीचे Jalna जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी सांगितले आहे. तर शेतकरी संघटनेच्या अटी शर्तींना आपला पाठिंबा असल्याचे डॉक्टर कल्याण काळे यांनी सांगितले. तर शेतकरी संघटनेला आपला केवळ निवडणुकीपुरताच पाठिंबा नसून निवडून आलो तर पाच वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी भांडण्याची तयारी असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
मी पहिल्यांदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आणि त्या संघटनेचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेबांना आणि या Jalna आणि संभाजीनगर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना Jalna लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सर्वप्रथम धन्यवाद देतो की त्यांनी काही अटी शर्ती किंबहुना त्यांच्या स्वतःच्या स्वाभिमानी संघटने शेतकरी संघटनेच्या संदर्भात त्यांना शेतकऱ्याच्या संदर्भात ज्या काही मागण्या वाटतात त्या मागण्याच्या अनुषंगाने माझ्यासमोर काही प्रस्ताव दिला होता की आपण आम-, आम्ही जर आपल्याला पाठिंबा दिला तर या आमच्या मागण्या राहतील, याला तुमचं काय मत राहील. आणि त्या मागण्या खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा अन्नदाता पोषण करता त्याच्या संदर्भातल्या होत्या. जसं उदाहरणार्थ त्याचा अपघात झाला तर त्याला आज दोन लाख मिळतात, ते पाच मिळावे, किंबहुना त्याने आत्महत्या केली त्याला वाढीव मोबदला मिळावा. त्याचबरोबर शेतीमालाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतीमालाचा भाव. आज कापसाचे भाव बारा हजाराहून सहा हजारावर आले का, तर त्यांचं एक्सपोर्ट इम्पोर्ट धोरण ठिकाणावर नाही. त्यांनी ती एक मागणी मांडणी, मांडली सभागृहामध्ये याच्याबद्दल तुम्ही बोलणार आहात, आहात का नाही. त्याचबरोबर त्याच्याशिवाय आणखीन त्यांनी आपल्या स्थानिक पातळीवर मक्काचं मोठ्या प्रमाणात इथं उत्पन्न होतं, त्याचे प्रक्रिया उद्योग या ठिकाणी उभे राहायला पाहिजे, या संदर्भातली मागणी केली. हे सगळे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहे आणि ते शेतकरी संघटनेने त्यांच्या माझ्यासमोर मांडले. आणि एक प्रश्न असाही मांडला आरक्षणाच्या संदर्भातला, तो सुद्धा अतिशय अभ्यासपूर्ण निर्णय त्यांनी मांडला माझ्यासमोर, तो म्हणजे सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु आरक्षण देत असताना लोकसभेमधला कायदा आहे, पन्नास टक्क्याच्या वर मर्यादा ओलांडली नाही पाहिजे. तर प्रसंगी तुमच्या सरकार आल्यानंतर किंबहुना तुम्ही निवडून आल्यावर या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा वाढीव झाली पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहे का, तर सभागृहामध्ये या सगळ्या विषयावर मला बोलता आलं पाहिजे. आणि शेतकऱ्याचा प्रश्न तर हा तुमचा माझ्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने मी त्यांनी ज्या माझ्या समोर काही अटी आणि शर्ती ठेवल्या, सशर्त पाठिंबा देऊ म्हटले आम्हाला, मी त्या संदर्भात त्यांच्या त्या सर्व मागण्यांना माझा पाठिंबा आहे. आणि आज पाठिंबा फक्त निवडणुकीपुरता नाही, तर मला जी लोकसभेची उमेदवारी दिली, जर मी उद्या निवडून आलो तर पाचही वर्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेसोबत खांद्याला खांदा लावून शेतकऱ्याकरता भांडायची माझी तयारी आहे.
संघटना ना युतीसोबत आहे ना आघाडीसोबत आहे. स्वतंत्र भूमिका घेऊन आदरणीय राजू शेट्टी साहेब हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली आहे. परंतु येणाऱ्या तेरा तारखेला Jalna जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना, शेतकऱ्यांनाही मतदान करायचं आहे. त्यांनी कुणाला मतदान करावं? काही आपण अटी शर्ती ठेवल्या तर त्या अटी शर्ती ज्या उमेदवाराला मान्य असतील त्या उमेदवाराला आम्ही जाहीर पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. तीही आम्हाला राजू शेट्टी साहेबांनी ती मुभा दिली की तुम्ही स्थानिक पातळीवर योग्य तो निर्णय घ्या, कुणाला पाठिंबा द्यायचा, काय करायचं. तर त्यानुसार आम्ही कार्यकारिणीची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये शेतकरी हिताच्या काही मागण्या आम्ही माननीय काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याणजी काळे यांच्या समोर ठेवल्या आणि त्या त्यांनी मान्य केल्या. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे, फक्त हमी भाव मिळून फायदा नाही, ते हमी भावाची गॅरंटीही मिळाली पाहिजे, तसा कायदा केंद्रात आला पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. शेतकरी आत्महत्या आणि शेतकरी अपघात विम्यामध्ये सानुग्रह अनुदान दोन लाख रुपये मिळतोय, तर त्या दोन लाखाऐवजी पाच लाख रुपये त्या अनुदानाची रक्कम झाली पाहिजे, त्यात वाढ झाली पाहिजे, ही एक आम्ही त्यात मागणी ठेवली, ती त्यांनी मान्य केलेली आहे. तसेच आरक्षणाच्या मर्यादेचा विषय झाला, त्यांनी तो विषय लावून धरण्याचंही ते मान्य केलंय. आरक्षण कालावधीचे काही गुन्हे दाखल झाले त्या त्यावरही विचार केला जाईल, त्यावरही संसदेत आवाज उठवला जाईल, या बाबतीतही त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. तसंच जिल्ह्यात मक्याचं प्रमाण, मक्याचं क्षेत्र मोठं असताना या विद्यमान खासदारांनी जिल्ह्यात एकही मका प्रक्रिया उद्योग आणलेला नाही. मोसंबीचा आगार म्हणून छत्रपती संभाजीनगर आणि Jalna जिल्हा ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये एकही मोसंबीचा प्रक्रिया केंद्र या महोदयांनी उघडलेलं नाही. सातत्याने शेतकरी विरोधी धोरण हे भाजपचं धोरण ठरत असलेलं आहे, ते शेतकऱ्याचं मरण होत आहे. त्यामुळे आम्ही एक सक्षम पर्याय म्हणून डॉक्टर कल्याण काळे यांच्या पाठीशी उभा राहण्याचा सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या धोरणानुसार आज आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.